नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आदित्य ठाकरेला लाज असती तर योगेश कदमला गद्दार म्हणायची हिंमत झाली नसती, रामदास कदम कडाडले. संजय कदम जसा दिवा विझताना फडफडतो तशा तऱ्हेची टीका करण्यात दंग, सचिन धाडवे यांचा हल्लाबोल. आदित्य ठाकरे यांनी रामदासभाई कदम यांच्या गडात येत दिलं आव्हान. महाराष्ट्रात पहिल्यांदाच घरात बसून मतदानाची सुविधा, खेडमध्ये होम वोटिंगला सुरुवात. खेड जेसीआयच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करत बालदिन साजरा. सविस्तर वृत्त. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा धुरळा उडवला आहे. एकमेकांवर जहरी टीका करताना राजकीय नेते या काळात दिसतायत. तसेच काही नेते वादग्रस्त वक्तव्य देखील करतायत. यामुळे राजकीय वातावरण चांगलंच पेटल्याचं पाहायला मिळतंय. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदासभाई कदम यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. त्यामुळे आता आदित्य ठाकरे त्यांच्या या टीकेला काय उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आदित्य ठाकरेला जर जनाची नाही तर मनाची लाज असती तर योगेश कदमला गद्दार म्हणायची त्यांची हिंमत झाली नसती, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदासभाई कदम यांनी केली आहे. रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत सर्व 5 जागा या शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या. यंदा पक्षफुटीनंतर चित्र बदलणार का? 2024 विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. यावेळी दापोली मतदारसंघात तिरंगी लढत होतीये. शिवसेना शिंदे गटाकडून योगेशदादा कदम जे विद्यमान आमदार आहेत आणि विरुद्ध माजी आमदार संजयराव कदम जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आहेत. तर याच वेळी आता या विरोधात मनसेनं पहिल्यांदा आपला उमेदवार उभा केलाय, ते म्हणजे संतोष अबगुल. त्यामुळे ही तिरंगी लढत जोरदार चर्चेत आहे.
आदित्य ठाकरेंच्या सभा झाली, या सभेमध्ये टीका करण्यात आली, काकांच्या मुलांना फसवल्याचा आरोप झाला, कसं बघताय?
खरं तर आदित्य ठाकरेला जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती तर योगेश कदमला गद्दार म्हणायची त्याला हिंमत झाली नसती. योगेश कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्र त्याला समजत होता, त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली. दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला उचलून बाजूला ठेवला. लाज वाटत नाही तुला? गद्दारी तू केलीस, योगेश कदमांच्या पाठीशी खंजीर खुपसण्याचं काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत होतास ना, मग तुझा बाप मुख्यमंत्री झाला आणि काकाला बाहेर ठेवलीस आणि काकाचं प्रधानमंत्रीपद तू घेतलंस. मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का? गद्दार कोण? गद्दार तूच तर आहेस ना. आणि दुसरी गोष्ट, तू लादीवर झोपणार म्हणून सांगतोयस, तुझी अवकात आहे का रे? तुझ्या बापाला विचार. नारायण राणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना तेव्हा तुझा बाप गाडीवरती पुढच्या सीटवरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हता. मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती, त्याला विचारून घे. आणि मग लादीवरती झोपायच्या गप्पा मारतो, तुझी अवकात नाही तेवढी. आधी लग्न करून बघ, मग तुला कळेल पुन्हा लादी झोपायचं ते. मी गृहराज्यमंत्री होतो, पोलीस खातं मी चालवलंय, मला माहिती आहे कुणाला लादीवर झोपायच्या, कुणाच्या लालबंद्या करायच्या, कुणाच्या कुठं फटके द्यायचे, कुणाला कशी काढायची. तुला अजून फार दिवस बघायचे आहेत, फार पावसाळे काढायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे उबाठा उमेदवार संजयराव कदम जसा दिवा विझताना फडफडतो तशा तऱ्हेच्या टीका करण्यात दंग असल्याचा हल्लाबोल सचिन धाडवे यांनी केलाय. उबाठा शिवसेनेचे उमेदवार संजयराव कदम यांनी काल केलेल्या रामदासभाई कदम यांच्यावरील टीकेला खेडचे तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी दीप वाहिनीजवळ बोलताना प्रतिउत्तर दिलंय. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र. काल शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी खेड दापोली मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार, सर्वांचे लाडके आमदार योगेशदादा कदम हे 80,000च्या मताधिक्याने निवडून येतील असं जाहीर केलं आहे. खरोखरच दादाने गेले 5 वर्षामध्ये जे विकास कामं केलेली आहेत आणि त्या विकास कामांवरतीच 80 काय दादा 1 लाख मतांनी निवडून येतील अशी कामं दादांनी या ठिकाणी केलेली आहेत. उबाठाचा आमदार संजय कदम शेवटी जेव्हा देवा विसतो तेव्हा फडफडत असतो, तसा आता फडफडतोय आणि त्याच्या तोंडून एकदम खालच्या पातळीला जाऊन टीका करतोय. संजय कदम याने गेल्या 5 वर्ष जेव्हा आमदार होता तेव्हा 5 वर्षामध्ये त्यांनी कोणती विकास कामं केलेत असं जाहीर करून दाखवावं आणि असं कुठलं तरी कुठल्या गावामध्ये मी हे विकास काम केलं आहे आणि ते काम आजपर्यंत टिकलं आहे. संजय कदमान गेल्या 5 वर्षाची कामं केली होती, ती सर्व कामं म्हणजे कामं जागेवर काय झालीच नाही, फक्त इलेक्शनच्या आधी निवडून यायचं होतं म्हणून लोकांच्या रस्त्यावरती खडी टाकली होती, ती खडीसुद्धा त्याने उचलून नेलेली आहेत. काही ठिकाणी आमच्या गावामध्ये येऊन नारळ फोडला नव्हता, रस्ता मंजूर झाला आहे, फक्त लोकांची दिशाभूल करणं हेच काम संजय कदमांनी केलेलं आहे. आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन कुठं दोन भावांची भांडणं झाली असतील त्या दोन भावाच्या भांडणाचा फायदा घेऊन ते एका भावाला त्या भावापासून अलग करायचं, नंतर भाव अलग झाल्यावर ती वाडी कशी फुटेल, वाडी फुटली तो गाव कसा फुटेल, हीच कामं संजय कदमांनी केलेली आहेत. त्यामुळे संजय कदमाचं ह्या वेळेला डिपॉझिट जे वाचतंय काय ह्याची त्यांनी कल्पना करावी. आज त्याची सभा होती, आज सभेला खेडमधनं किती रिकाम्या गाड्या गेल्या ह्याची शूटिंग जर पत्रकारांनी केली असेल तर चांगलं थोडं बरं झालं असतं. नुसतं शायनिंगसाठी गावामध्ये गाड्या पाठवायच्या आणि एका गाडीतून 2 माणसं. आमच्या आस्थान गटात 5-6 बस पाठवल्या होत्या, बसमध्ये माणसं किती होती, प्रत्येक बसमध्ये 5 किंवा 6 माणसं, मोफत भेटतंय म्हणून काय पण करत बसलाय. आज शेवटची निवडणूक आहे, मजा करून घेऊ द्या. शेवटी गेल्या 5 वर्षामध्ये जे कर्ज झालं होतं ते कर्ज पण फिटायला पाहिजे. म्हणजे उमेदवार भेटला की पक्षाकडून पैसे येतील, लोकांकडून पैसे उकलता येतील, हे पैसे उकळून आपलं कर्ज फेडून घ्यायचं काम संजय कदम करतोय. तेव्हा आता मतदार सुज्ञ आहे आणि मतदाराला माहिती आहे की खरा आमदार कसा पाहिजे आणि तसा सुशिक्षित आमदार योगेशदादा कदम या ठिकाणी अतिशय चांगलं काम त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि दादा 1 लाखाच्या मताधिक्यानं या ठिकाणी नक्कीच निवडून येतील. कारण आज आम्ही जेव्हा प्रचाराला आमच्यासोबत टीम गावोगावी फिरते तेव्हा जो आम्हाला प्रतिसाद लोकांकडून भेटतोय तो प्रतिसाद अतिशय चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक आमचे जे मतदार आहेत ते प्रत्येक मतदारापर्यंत आमचा शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि आम्ही मेन म्हणजे संपूर्ण आज गावामध्ये जर आपण आढावा घेतला तर एकही गाव ह्या दापोली मतदारसंघामध्ये असं भेटणार नाही की त्या ठिकाणी योगेश कदमांनी काम केलेलं नाही. प्रत्येक गावामध्ये योगेश कदमांचं काम पोहोचलेलं आहे आणि खरोखरच योगेश कदमांनी जी कामं केली आहेत त्या कामाच्या जोरावरतीच या ठिकाणी योगेश कदम निवडून येणार आहेत. आणि फक्त योगेश कदम आमदार होणार नाहीत तर या पुढच्या म्हणजे जे मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे त्या मंत्रिमंडळामध्ये मानाचं पद एक कॅबिनेट मंत्री हे दादांना भेटणार आहेत. आणि त्यासाठी आम्ही दादांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि लवकरच 23 तारखेला विजयाचा गुलाल हा आम्हीच उधळणार हे तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
आदित्य ठाकरे यांनी रामदासभाई कदम यांच्या गडात त्यांना आव्हान दिलंय. दापोली इथे झालेल्या सभेत त्यांनी रामदासभाई कदम यांना बरंच काही सुनावलं. शिवाय ज्यांना आपलं समजलं त्यांना एका रात्रीत खोके दिसले त्यालाच त्यांनी ओके केलं असं म्हणत रामदासभाई कदमांवर आदित्य ठाकरे यांनी हल्लाबोल केला. रामदासभाई कदम आणि त्यांचा मुलगा योगेश दादा यांचा उल्लेख त्यांनी गद्दार म्हणून केला. शिवाय मतदारसंघात जर कोणी गुंडगिरी करत असेल तर सरकार आल्यानंतर त्यांचा बंदोबस्त करू असंही आदित्य ठाकरे यावेळी म्हणाले. दापोली मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे संजयराव कदम रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर रामदासभाईंचे पुत्र योगेश दादा हे शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात आहेत आणि ही लढत अधिक चुरशीची होताना दिसते. दिवसेंदिवस आरोप प्रत्यारोपांच्या मालिका जनतेला पाहायला मिळत आहे. 80 वर्षापुढील ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांसाठी घरातून मतदान करण्याची सुविधा देण्यात येते आणि त्यानुसार आता होम व्होटिंगला सुरुवात देखील झाली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगानं 80 ते 85 वर्षावरील वयोवृद्ध आणि 40% जास्त अपंगत्व असलेल्या दिव्यांगांची गैरसोय टाळण्यासाठी त्यांना घरपोच मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सुविधा ऐच्छिक असून जे मतदान केंद्रापर्यंत येऊ शकतात ते केंद्रावर आल्यास तेथेही त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचा टक्के वाढवावे आणि मतदानापासून कोणीही नागरिक वंचित राहू नये यासाठी लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत 85 वर्षावरील आणि दिव्यांग नागरिक जे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाहीत अशा मतदारांसाठी घरून मतदान करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज खेड तालुक्यात वोटिंगला सुरुवात झाली असून याला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील 85 वर्षापुढील 3583 मतदार आणि 592 दिव्यांग मतदारांचे आजपासून घरातून मतदान होणार आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय 85 वर्षापुढील गृह मतदानासाठी पात्र मतदार संख्या दापोली 817, गुहागर 768, चिपळूण 724, रत्नागिरी 661 आणि राजापूर 613 अशी असून एकूण 3583 मतदार होम वोटिंगसाठी पात्र आहेत. तर दिव्यांग मतदार संख्या दापोली 113, गुहागर 136, चिपळूण 111, रत्नागिरी 126 आणि राजापूर 106 असे एकूण 592 दिव्यांग मतदार होम वोटिंगसाठी पात्र आहेत.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यामुळे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचारात मग्न झाले. आज श्री स्वामी समर्थ मठ कशेडी येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी श्रीफळ वाढवून दापोली विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे अधिकृत उमेदवार संतोष अबगुल यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी खेड उपतालुका अध्यक्ष प्रमोद बेलोसे, जिल्हा सचिव सचिन गायकवाड, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष पुष्पेन दिवटे, भरणा विभागाचे राजेंद्र बेलोसे, तालुका प्रमुख निलेश बामणे, प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, अंकुश मिर्लेकर, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष प्रसाद शेट्टे हे उपस्थित होते. आज गुरुवार निमित्त खास या सर्वांनी कशेडी मठात जाऊन श्री स्वामी समर्थ चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करून संतोष अबगुल यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आज 14 नोव्हेंबर म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि त्यांची जयंती म्हणजे लहान मुलांचा आवडीचा दिवस, कारण या दिवशी आपण बालदिन साजरा करतो. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीचं औचित्य साधून 14 नोव्हेंबर 2024 रोजी सहजीवन प्रायमरी शाळा येथे विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. याचबरोबर मनोरंजन म्हणून फुलगे आणि गुलाब पुष्प देऊन त्यांच्या आनंदात भर टाकण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष जेसी अमर दळवी, माजी अध्यक्ष पराग पाटणे, प्रमोद कांबळे, उपाध्यक्ष स्वप्नील कदम, मधुर पेठे, हेमंत चिखले, लिशांत लाड, नाशिर शेख, ऋतुपर्ण राठोड, सेक्रेटरी कपिल कोळेकर उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी JCI खेडच्या या उपक्रमाबद्दल कौतुक करत त्यांचे आभार मानले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी खुशी दिसत होती.
आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आम्ही खेड JCIच्या वतीने सहजीवन शाळा या ठिकाणी बालदिन साजरा करण्याचं आयोजन केलं आणि या ठिकाणी आपण खेड JCIच्या वतीने बालदिन साजरा केलेला आहे. या बालदिन साजरा करत असताना लहान मुलांना थोडेसे बलून्स, त्याच्यानंतर शैक्षणिक साहित्य वाटप, त्याचबरोबर खाऊ वाटप केलेलं आहे. मी प्रथम संपूर्ण सहजीवन शाळेचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा बालदिन साजरा करण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल त्यांचा आभार.
आज 14 नोव्हेंबर जागतिक बालदिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिनाचं औचित्य साधून JCI खेडतर्फे आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तर मी आमच्या विद्यालयाच्या वतीने तसेच संस्थेच्या वतीने JCI Khed यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच त्यांनी उत्तरोत्तर सर्व प्रोग्राम राबवून प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करून आमच्या विद्यार्थ्यांचा आनंद आहे तो नेहमी द्विगुणित करण्यासाठी आम्हाला मदत करावी असे त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तसेच पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
जेसीआय खेडचा 43वा पदग्रहण सोहळा बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी पाटणे लॉन येथे रात्री 8 वाजता आयोजित करण्यात आला होता. सन 2025 या वर्षासाठी खेड जेसीआयचे सदस्य जेसी अमर दळवी हे अध्यक्ष म्हणून तर जेसी कपिल कोळेकर हे सेक्रेटरी म्हणून शपथबद्ध झाले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे सर्व कार्यकारिणी आणि नवीन सभासद यांनी देखील शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी खेडमधील उद्योजक विलासभाई बुटाला, मुंबईमधील सेलिब्रिटी हेअर स्टायलिस्ट तथा नॅशनल हेअर ब्युटी अकॅडमीचे चेअरमन तुषार चव्हाण, झोन 11चे 2024चे अध्यक्ष JFD Atul Gonkar, zone 11चे 2025चे अध्यक्ष जेसी शाबा गौस, झोन 11च्या उपाध्यक्षा जेसी अर्चना राजन, खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष हे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. याशिवाय माजी आमदार संजयराव कदम यांनी सोहळ्याला हजेरी लावत नवीन कार्यकारिणीचा सत्कार केला. या कार्यक्रमाला खेड जेसीआयचे सर्व सभासद आणि पदाधिकारी, खेडमधील व्यावसायिक, नागरिक, पत्रकार यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती.
खेड जेसीआयच्या 43व्या पदग्रहण सोहळ्यात सेक्रेटरीपदी निवड झाल्याबद्दल मी JCI Khed, JCI past president व सर्व सभासदांचे आभार मानतो व हे वर्ष 2025चे वर्ष चांगले पार पाडण्याचा प्रयत्न करतो. मी आपल्या वाहिनीतर्फे सर्व खेड वासियांचा विनंती करतो की आपले सहकार्य ह्या वर्षी लाभावे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम 120 देशामध्ये कार्यरत असणाऱ्या लोम खेड जेसीआयचं मला अध्यक्षपद भूषवण्याची खेड जेसीआयच्या सर्व माजी अध्यक्ष आणि सभासद यांनी मला प्रथम संधी दिली. त्यासाठी मी संपूर्ण खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष आणि सभासद तसेच झोन 11चे माजी अध्यक्ष JCI senator Amol Kshirsagar यांचा मी सर्वांचा प्रथम आभार मानतो. मी हे वर्षभर अध्यक्षपद भूषवत असताना माझ्यासोबतचे असणारे संपूर्ण कार्यकारिणी आणि खेड जेसीआयचे सभासद यांच्या सहकार्याने आम्ही खेडमध्ये व खेड नुसतं शहरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात समाजोपयोगी विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहेत. मग त्या उपक्रमामध्ये असतील शैक्षणिक असतील, समाजोपयोगी जे शालेय असतील, जे काही विद्यार्थी आहेत अशांना आम्ही शालेय मदत देखील आम्ही या संस्थेच्या माध्यमातून पुरवणार आहोत. तसंच जे आज बघतोय आपण की रक्ताची खूप एक समस्या भेडसावते, तर त्यासाठी आम्ही रक्तदान शिबिरावर देखील जास्तीत जास्त भर असणार आहे. आणि आमची JCI संस्था ही एक ट्रेनिंग देणारी संस्था आहे, तर त्यासाठी जे खेडमधील व्यावसायिक असतील, शैक्षणिकमध्ये जे विद्यार्थी असतील, तसेच महिला बचत गट असतील, यांना एक व्यावसायिक आम्ही सगळे सेमिनार या ठिकाणी सेमिनारचं आयोजन आम्ही करणार आहे.
डेरवण येथे जिल्हास्तरीय शालेय मैदानी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत दापोलीतील सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल करंजाणीच्या साईप्रसाद उत्पल वराडकर यानं 17 वर्षाखालील मुले गटात 800 मीटर धावणे या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून सुवर्ण पदक पटकावलंय आणि त्याचं पुढील होणाऱ्या विभागीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली. यावेळी शाळेचे चेअरमन सुजय मेहता, सेक्रेटरी सुयोग मेहता, खजिनदार संकेत मेहता, मुख्याध्यापिका वृत्ती मेहता, पालकवर्ग आणि सर्व शिक्षक वृंद यांनी त्याचं अभिनंदन केलं. त्याला क्रीडा शिक्षक सुहास नलावडे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. पुढे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी त्याला संस्थेकडून शुभेच्छा देण्यात आल्या. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांनी चाचा नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण केला, तसेच त्यांच्या जीवन कार्याविषयी माहिती दिली. संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्राचार्य SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.